नमस्कार भावांनो बहिणींनो, म्हणलं आज आता समोरच्याच घरात हिडो काढावा. आता जास्त करून स्वयंपाकाच्या घरातच हिडो काढते. आता भैयाचं मस्त जेवण झाले निवांत लगे, आता आराम चाललाय त्याचा. त्याच्या आवडीचं जेवण होतं, डाळ भात बनवला, तर मग आता आराम करायला लागलाय. आता जायचं आहे पेटीकोट घ्यायला उद्या रविवारचं. तर दाजीला म्हणलं तुमच्या चला म्हणलं, तर त्यायचं चाललंय मला टाईम नाही, तुम्ही दोघं जा, मी तुम्हाला त्या दुकानात नेऊन सोडीन आणि मी माझ्या कामाला चालल्या जाईन. तर म्हणलं जाऊ मग आम्ही आता भैया आणि मी उद्या जाईन. साड्यावरचे पेटीकोटच नाही घेतले, म्हणजे मी जास्त करून ड्रेस हे घालते, तर मग प- लेकरा म्हणजे पोरायच्या साड्या घेणं चालू असतात भावायच्या, तर मग तशाच राहत्यात. मग त्या म्हणलं आता पेटीकोट हे आणा, हे जास्त करून हिडोत तर काय साड्या घालतच नाही मी. मग असं असतंय. मग आता भैया म्हणे येईन म्हणे मम्मी सोबत, तर जाऊ. पंखा बंद केलाय मी आता. आता भैयाला माहिती नाही, ते त्याच्याच फोन पायाच्या नांदात आहे. थंड वातावरण झालंय त्याला काय, तरी पण त्याला आता डॉक्टरनं सांगेले गरम पाणीच द्या, तर गरम पाणीच सुरू आहे त्याला. मग थंड होऊ देते आणि नंतर देते. आता जेवण बनलंय आपलं, पोळ्या राहिल्यात, म्हणजे यायला फिकं वरण आवडते, तर मग ते पराठे गरम गरमच चांगले लागतात. तर म्हणलं नंतर बनवा. आणि दवाखान्यात मला पण जायचं, इकडं श अंगाला ऊनच नाही लागत, तर पाया नसा कसे हात सुजलेत, मग उजव्या हातात आता फोन आहे म्हणून दाखवा ना, पाया नसा लगे टमटम झालेत, तरी फोनात एवढं दिसाना, पा हात कसे सुजायले. तर त्या दवाखान्यात गेलं मग पाय ना टम असं दुखते ते हात, तरी भात नाही खात मी, काय नाही असेच होतं. इकडं गावाकडं काय नाही होत, इकडं चालूच राहते हातपाय दुखणं सुजणं. तर मग दाजी म्हणे चाल म्हणे त्या दवाखान्यात तर जावं लागन. मागं गेलते त्या दवाखान्यात तर बरं वाटलं होतं, म्हणजे मग सारखे हातच इकडं लय ठणकतात आणि पायऱ्या चढून चढून पाय पण लय दुखतात. तर इकडं आल्यावरच हीच तकलीफ होती, म्हणजे शरीराला ऊन नाही लागत. आणि आता थंडी आहे त्याच्यामुळे एवढी, तरी पण थंड वातावरण आहेच म्हणा, पण घरं बंद असतात. फक्त मी बाल्कनीतला दरवाजा एकटे असले तर मी दरवाजाच नसते खोलत, पण भैया शाळेतून आला तर मग त्याला जमतच नाही, त्याला दरवाजा खुल्लाच पाहिजे. हे बाल्कनीतला दरवाजा आहे आता उजीड आहे ना म्हणून तसा दिसतोय तो, दिसाना तो दरवाजा. तो समोरचा दरवाजा तर मी लावूनच ठेवते, त्यो त्यो मी उघडते तर ह्यो नाही म्हणतो, ह्यो खोलूच देत नाही. म्हणजे याला लय लाज वाटते, असे आजूबाजूवाले कोणी बाहेर असले तर याला अशी लाज वाटते, मग त्याच्यामुळे ते दरवाजा लावलेलाच असतोय समोरचा. गेट नाही आपल्या दरवाजाला म्हणून मग सगळ्याच्या दरवाजाला गेट आहेत, तर त्याचे थोडेफार उघडे असतात. मग मी कामं करत असले तर मग त्यो लावूनच घ्यावा लागते. मांजर हे ते घुसती, मग दूध हे ते सांडवते आपण काम करत असलं तर. ह्या थंड्या वातावरणानं भैयाले फास्ट पंखा चालू करतोय, मग महिले हातपाय सुजतात. घरी नव्हते सुजत, इकडं तर आज मला दवाखान्यात जायचं आहे. संध्याकाळून नेतेत का कधी नेतेत ते नाही माहिती. आता म्हणावं लागन दाजीला दवाखान्यात चला म्हणून. तिथं बरं वाटते त्या दवाखान्यात, गोळ्या औषधी चांगल्या देतोय तो. याला नेलं तर याला सर्दी झालं, याला त्या दवाखान्यात नेलं तर याला काय बरं नाही वाटलं. हे काय करतोय तरी पण हे गरम पाणी सांगितलंय तर गरमच पितोय, पण आता त्या दवाखान्यात बरं वाटेना, आता दुसऱ्या जावं लागा. मी आता कायम ह्याच दवाखान्यात जात असते. माया हरसू भैयाचा आता मला काहीच खाऊ नव्हतं वाटू लागलं, तर इकडं ते मुरमुऱ्याच्या पाकिट आणलं होतं त्यानं तिखट, तर इकडं मुमरा म्हणावं लागतोय. इकडची भाषा आणलं की त्या मुरमुऱ्याच्या पाकिटाला मुमरा म्हणलं तर देतेत, असं आहे. नाहीतर मग मुरमुरे तर समजणार नाही. तिखट आणले होते खाय म्हणे मम्मी, आंबट गोड आणलं होतं त्यानं पाकिट, जेवण नाही वाटू राहिलं, असं व्हायला लागलंय. तर भैयाचं चाललंय माया, मम्मी तू आराम कर आता, तर आराम करणार आहे मी थोडासा. आता थोडेसे भांडे गिंडे घासते, दाजी येते दोनला जेवायला, तर ते आल्यावरच त्याला परोठे बनवून देईन. आज त्याच्या आवडीचं जेवण आहे. जाड्या मिरच्या आणल्या होत्या त्या तळून ठेवल्या. आता ठेसा काय वरणासोबत खायनात ते. आणि हरसू भैयाला आवडते तिखट वरण, तर म्हणलं आपण पटपट आवरून घ्या, म्हणजे आज शनिवार आहे तर दहा वाजताच येतोय तो शनिवारचा. तर हेडो कसा वाटते तर नक्की सांगा भावांनो बहिणींनो कमेंटमध्ये. चला तुमच्या ताईनं पंखा बंद केलता तर पंखा पण चालू करते, नाही तर हरसू भैया म्हणन मम्मी सारखा पंखा बंद करते. मी जास्त करून आता हातपाय सुचते तर पंखा बंदच ठेवत असते. बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या हेडोमध्ये.